बंड ही सांगलीची परंपरा आहे. सांगलीच्या रक्तातच बंड आहे आणि ते यशस्वी करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. सांगलीच्या जागेवरून लोकसभेसाठीचा अर्ज दाखल केल्यानंतर विशाल पाटलांनी दिलेली ही गॅरंटी. यंदाच्या निवडणुकीत सांगलीचा तिढा अनेक अर्थाने महत्त्वपूर्ण ठरतोय. महाविकास आघाडीत जागा वाटपाच्या फॉर्म्युलात काँग्रेसची हक्काची जागा असणाऱ्या सांगलीचा बळी देण्यात आला. कित्येक दशकांचं काँग्रेसनं विणलेलं कार्यकर्त्यांपासून ते पदाधिकाऱ्यांच्या इच्छेला नख लावायचा प्रयत्न झाला. वसंतदादाच्या नातवाला साईडलाईन करत शिवसेनेनं चंद्रहार पाटलांना मैदानात उतरवलं. वरिष्ठांनी समजूत काढली की विशाल पाटलांचं बंड थंड होईल असा सगळ्यांचा अंदाज होता, पण विशाल पाटलांनी हा अंदाज चुकवला. आपल्याला वसंतदादाचा नातू का म्हणतात हे दाखवून देत ते जिंकून येण्याच्या समीकरणापर्यंत जाऊन पोहोचलेत. उद्धव ठाकरेंबद्दल जनतेच्या मनात सॉफ्ट कॉर्नर असतानाही सांगलीची जनता नो मशाल ओनली विशाल या नाऱ्यावर का ठाम आहे? विशाल पाटलांची आम्ही समजूत काढू असं वारंवार म्हणूनही काँग्रेसच्या नेत्यांना यश का येत नाहीये? विशाल पाटलांच्या ताकदीचा अंदाज लावायला काँग्रेस खरंच चुकले का? या सगळ्या प्रश्नांचा आढावा घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो मंडळी, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. vishal patil निवडणूक लढवत असतील तर त्याचा फटका बसणार नाही. जर बंडखोरी होत असेल तर त्या त्या पक्षानं त्या नेत्यांना समजून सांगितलं पाहिजे. जागा वाटप झालेलं आहे. सांगलीच्या जागेवर अजूनही विशाल पाटलांना काही होप्स आहेत का, या प्रश्नाबद्दल उद्धव ठाकरेंना विचारला असता त्यांनी दिलेला हा फुल स्टॉप. संजय राऊत तर यापुढे जात आम्ही रामटेक, अमरावती, कोल्हापूर या जागा काँग्रेसला सोडल्या, आमच्याही कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. काँग्रेसशी एकनिष्ठ राहणं ही वसंतदादांच्या घराण्याची परंपरा राहिली आहे, याचा विचार कुठेतरी विशाल पाटलांनी करावा असा सल्लाही राऊतांनी देत shivsena माघार घेणार नाही हे पक्क केलं आहे. sangli ही आमची नैसर्गिक जागा आहे, ती आम्हालाच मिळायला हवी होती, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये राग असणं स्वाभाविक आहे असं म्हणत बाळासाहेब थोरातांनी आपल्या मनातील खदखद थोडीफार बोलून दाखवली असली तरी या सगळ्या प्रतिक्रिया पाहिल्यानंतर एक गोष्ट कन्फर्म दिसते, ती म्हणजे सांगलीच्या जागेवर congress केव्हाची बॅकफुटला फेकली गेली आहे. सांगलीची ही जागा मिळवण्यासाठी congress नेत्यांनी कडवा विरोध केला नाहीये ना अजूनही ते करतायत. कोल्हापूरच्या बदल्यात sangli घेतली तर यात चुकलं काय असा पॉलिटिकल करेक्ट प्रश्न विचारत shivsena गेम खेळते. मात्र या सगळ्यात दादा पाटील घराण्याच्या निवडून येण्याचे चान्सेस जास्त असलेल्या नातवाला डावलून काँग्रेसनं नेमकं काय सिद्ध केलंय? काँग्रेसच्या सेंट्रल इलेक्शन कमिटीनं म्हणजेच केंद्रीय निवडणूक समितीनं निवडणूक यादी ज्या काही उमेदवारांच्या नावावर मोहर ठेवली होती त्यात विशाल पाटलांच्या नावाचा समावेश होता. थोडक्यात काय तर vishal patil सहजपणे निवडून येतील अशी ग्राउंड रिॲलिटी होती. vishwjeet कदमांसोबतचे त्यांचे सूरही जुळले होते.
त्यामुळे काँग्रेसला महाराष्ट्रात ज्या कुठल्या जागेवर निवडून येण्याचा ठाम विश्वास असेल तर ती जागा म्हणजे सांगलीची होती. मात्र जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरवताना काँग्रेसनं अमरावती, रामटेक यासारख्या जागांचा हट्ट धरून sangli हातची घालवली. याला शिवसेनेला जबाबदार धरण्यापेक्षा सर्वतोपरी काँग्रेसला जबाबदार धरायला हवं. पक्षाच्या पदरात जास्तीत जास्त जागा पाडून घेण्याचं राजकारण करून उद्धव ठाकरे काही चूक करत नाहीत. उलट कोल्हापूर आणि इतर जागांवर आपला वचक असतानाही त्या जागा काँग्रेसला सोडून आधीच मनाचा मोठेपणा दाखवला होता. मात्र सांगलीच्या तिढ्यावर congress नेते अक्षरशः मूग गिळून गप्प बसले होते. याचाच अर्थ पक्षांतर्गत राजकारणातून विशाल पाटलांच्या उमेदवारीचा बळी देण्यात आला की काय, अशी चर्चा लोकांमध्ये होऊ लागली. तर दुसरीकडे विश्वजित कदमांनी फुलटू प्रयत्न करूनही विशाल पाटलांच्या उमेदवारीचं काही एक झालं नाहीये. दादा पाटील घराण्याला दिलेल्या या ट्रीटमेंटला आता जशाच तसं उत्तर देण्यासाठी विशाल पाटलांनी शेवटी बंडाचा शब्द दिला होता. एक congress पक्षाकडून तर दुसरा अपक्ष म्हणून निवडणूक अर्ज दाखल करून विशाल पाटलांनी आपण निवडणूक लढवणार असल्याचं सांगितलंय. त्यामुळे vishal patil एकाच वेळेला भाजपचे स्टँडिंग खासदार sanjay kaka patil, शिवसेनेचे chandrahar patil आणि congress या तिघांनाही इंगा दाखवत खासदार होऊ शकतात का, याची काही कारणं देखील आहेत. यातलं पहिलं कारण म्हणजे विशाल पाटलांनी पेटवलेलं भावनिकतेचं राजकारण. लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीच्या आधीपासूनच सांगलीचा उमेदवार आपणच असल्याचं त्यांनी अनेकदा सार्वजनिक व्यासपीठांवरून बोलून दाखवलं होतं. सांगलीच्या गावागावात काँग्रेसची ताकद असताना आपण हेही समजून घ्यायला हवं की त्यांची निष्ठा जितकी पक्षाच्या बाजूने असते तितकीच ती दादा पाटलांच्या घराण्याच्या बाजूने देखील असते. मुळात जिल्ह्यात काँग्रेसचा विस्तार झाला तो याच दादा पाटलांच्या घराण्यामुळं. त्यामुळे जेव्हा vishal patil यांची उमेदवारी मागं पडली तेव्हा याच congress कार्यकर्त्यांना भावना अनावर झाल्या होत्या. प्रसंगी काँग्रेसचा बिल्ला खाली ठेवू पण विशाल पाटलांनाच मत देऊ अशी भूमिका त्यांनी घेतली. आपल्यावर सांगलीत अन्याय झाला असं वारंवार vishal patil बोलून दाखवत आहेत. त्यांची उमेदवारी नाकारण्यामागं काँग्रेसलाही व्यावहारिक असं उत्तर देता आलेलं नाहीये. त्यामुळे काँग्रेसचा विचार मानणारा प्रत्येक मतदार, प्रत्येक कार्यकर्ता आणि पदाधिकारी हा विशाल पाटलांच्याच बाजूने झुकलेला दिसतोय. त्यामुळे नाराज झालेला हा काँग्रेसी मतदार हा महाविकास आघाडीच्या मुळावर उठू शकतो. vishal patil वरचढ ठरतात ते याचमुळे. यातली दुसरी गोष्ट म्हणजे आंबेडकरांची मिळालेली साथ. 2019च्या निवडणुकीत वंचित फॅक्टर अनेक जागांवर महत्वाचा ठरला. त्याला sangli अपवाद नव्हता. वंचितच्या तिकिटावर सांगलीतून गोपीचंद पडळकर मैदानात उतरले होते. विशाल पाटलांना निवडून येण्याच्या लीडिंग मार्जिनसाठी जेवढ्या मतांची गरज होती त्याहून अधिक मतं पडळकरांनी आपल्या पदरात पाडून घेतली होती. म्हणजेच 2019लाच विशाल पाटलांचा खासदारकीचा चान्स चुकला.
त्यामुळे यंदा वंचित कुणाला ताकद पुरवणार या निर्णयाकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं होतं आणि त्यात प्रकाश आंबेडकरांनी आपला पाठिंबा विशाल पाटलांना जाहीर केला. त्यामुळे दादा पाटील घराण्याला वंचितच्या रूपानं बहुजन, मुस्लिम आणि अल्पसंख्याक समाजाची ताकद मिळणार असल्यानं vishal patil अपक्ष म्हणूनही मैदान मारू शकतील. तिसरी गोष्ट म्हणजे भाजपच्या विरोधातील अँटी इन्कम्बन्सी. गेल्या 2 टर्म खासदार राहिलेल्या भाजपच्या संजय काका पाटलांना जर टफ फाईट कोणी देऊ शकेल तर ते फक्त विशाल पाटीलच, असं परसेप्शन मतदारसंघात आधीपासूनच सेट झालंय. मागच्या निवडणुकीत विशाल पाटलांनी दिलेली टक्कर पाहता काही टेक्निकल बाबी टाळता आल्या असत्या तर संजय काका पाटलांचं पानिपत फिक्स होतं. 2019ला जे काही झालं त्याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठीच विशाल पाटलांनी वर्षभरापासून फिल्डिंग लावतायत. संजय काका पाटलांना शिंगावर घ्यायला त्यांनी आधीपासूनच सुरुवात केली होती. संजय काकांचा राजकीय विरोधक म्हणून विशाल पाटलांकडे पाहिलं जात होतं, पण फासे उलटे पडत त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीने मशालीच्या चिन्हावर चंद्रहार पाटलांना उमेदवारी देऊ केली. राजकारणाच्या आखाड्यात या फारशा सांगलीकरांना माहीत नसणाऱ्या या नवख्या उमेदवारावर महाविकास आघाडीने विश्वास टाकला. शिवसेनेची ग्राउंडवर ताकद नसताना केवळ महाविकास आघाडीच्या जोरावर आपण मैदान मारू असं स्वप्न पाहणाऱ्या शिवसेनेसाठी मात्र हे दिवास्वप्नच राहू शकतं. काँग्रेसची पुरती ताकद मिळाली नाही तर हा गड चंद्रहार पाटलांना अवघड दिसतोय. त्यात स्वतः विशाल पाटीलच निवडणुकीच्या मैदानात असतील तर सगळं मतदान हे विशाल पाटलांकडे सरकू शकतं. vishal patil अपक्ष मैदानात उतरतायत म्हणजे त्यांच्याकडे जिंकून येण्याचा कॉन्फिडन्स आहे. वंचितची ताकद प्लस पाटलांचे कार्यकर्ते प्लस विश्वजित कदमांची रसद असा आकडा जुळवून पाहिला तर vishal patil यांच्यासाठी निवडणूक प्लसमध्ये दिसते. अनेक माजी आमदार आणि स्थानिक नेतेही विशाल पाटलांनाच आपला पाठिंबा जाहीर करतायत. sangli घेण्याचा हट्ट करणाऱ्या उद्धव ठाकरे, संजय राऊत यांच्यासाठी म्हणूनच vishal patil सध्या काळ बनून उभे आहेत. दुसरीकडे nana patole यांनी सांगलीची जागा मिळवण्यासाठी दाखवलेल्या निष्क्रियतेचा अर्थ म्हणजे राज्यातील काँग्रेसच्या काही नेत्यांना विशाल पाटलांच्या नावाला विरोध असल्याचं दिसतंय. त्यामुळे सांगलीचं मैदान मारत vishal patil एकाच वेळेला अनेक जणांनी केलेल्या अपमानाचा वचपा काढणार असल्याचं दिसतंय. दादा पाटील घराण्याला मानणारा वर्ग प्लस काँग्रेसची ताकद प्लस अँटी इन्कम्बन्सीची मतं, वंचितचा सपोर्ट आणि स्थानिक नेत्यांची रसद पाहता नो मशाल ओनली विशाल या टॅगलाईनला सत्यात उतरवण्याचा निर्धार सध्या सांगलीत झालेला दिसतोय. त्यामुळे विशाल पाटलांचं हे बंड थंड करण्यात काँग्रेसच्या नेत्यांना यश येणार का? महाविकास आघाडीची ही आडमुठेपणाची भूमिका त्यांच्यावरच बुमरँग होणार का? सांगलीत कुस्तीच्या मैदानातील chandrahar patil राजकीय मैदान मारतील, संजय काका पाटील खासदारकीची हॅट्रिक करतील की vishal patil आपल्या दादा पाटील घराण्याचा इंगा दाखवून देतील? तुम्हाला काय वाटतं, सांगलीचा पुढचा खासदार कोण? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.